गणेशोत्सवातून आपण केवळ पूजा आरती करत नाही, तर आपल्या सांस्कृतिक वारशाला जपतो. आमदार बबनराव लोणीकर. जिल्हा भाजपा कार्यालयात स्थापन श्री गणेशाच्या महाआरतीस आमदार बबनराव लोणीकर यांची प्रमुख उपस्थिती. जालना. गणेशोत्सव हा केवळ धार्मिक उत्सव नसून आपल्या संस्कृतीचा, एकतेचा आणि सामाजिक बांधिलकीचा उत्सव आहे. भगवान गणेश हे विघ्नहर्ते तर आहेतच, पण ते बुद्धी, विवेक आणि नव्या सुरुवातीचे प्रतीक देखील आहेत. आजच्या या शुभदिनी आपण सर्वांनी संकल्प करूया की आपण आपल्या समाजात प्रेम, बंधुभाव आणि सकारात्मक बदल घडवून आणू, असे प्रतिपादन महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री, परतूर विधानसभा मतदारसंघाचे कर्तव्यदक्ष लोकप्रिय आमदार बबनराव लोणीकर यांनी केले आहे. महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री, परतूर विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान कर्तव्यदक्ष आमदार बबनराव लोणीकर साहेब यांनी आज दिनांक एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सोमवारी जालना शहरात असलेल्या भारतीय जनता पार्टी जिल्हा कार्यालय जालना येथे उपस्थित राहून भाजपा कार्यालयात स्थापन केलेल्या श्री गणेशाची मनोभावे पूजा प्रार्थना करत आरती केली. या भारतीय जनता पार्टी आयोजित श्री गणेशाच्या महाआरतीनंतर उपस्थित भाविक भक्त व कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करत असताना ते बोलत होते. पुढे बोलताना आमदार बबनराव लोणीकर म्हणाले की आपला हा गणेशोत्सव अनेक वर्षांपासून आपल्या परंपरेचा एक अविभाज्य भाग आहे. या उत्सवातून आपण केवळ पूजा आरती करत नाही, तर आपल्या सांस्कृतिक वारशाला जपतो. गणेशोत्सवात होणारे सांस्कृतिक कार्यक्रम, भजन, कीर्तन, नाट्य आणि सामाजिक उपक्रम आपल्या समाजाला एकत्र आणतात. आपल्या सर्वांच्या सहकार्याने आपण आपल्या परिसरात विकास, शिक्षण आणि एकतेचे नवे पर्व सुरू करू. गणपती बाप्पांच्या आशीर्वादाने आपण सर्व मिळून आपला समाज अधिक मजबूत आणि समृद्ध करू. या प्रसंगी भाजपा जिल्हाध्यक्ष जालना शहर भास्कराबा दानवे, रामेश्वरजीजा भांदरगे, राजेश राऊत, विजय कामड, अशोक पांगरकर, सुजित जोगस, अंकुशराव बोंबडे, संजय देठे, ओमप्रकाश चितळकर, बाबासाहेब कोलते, कैलास शेळके, अशोक पवार, शिवराज नारियलवाले, संजय आटोळे, रोहित नलावडे, शुभम जयस्वाल, अंकुश होंडे, सदाशिव यादव, नारायण पवार, सचिन गाडे, अर्जुन गोरक्षक यांच्या संस्थेकडे भारतीय जनता पक्षाच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांची उपस्थिती होती. मा.ध.व.न्यूज महाराष्ट्र, संपादक सुरेश पोटे.